मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर काव्या देवी समोर पार्थसाठी प्रार्थना करत असते, पण आता पूजा करताना काव्यामागे एकामागे एक अपशकुन घडत असतात. काव्या देवी आईला म्हणत असते की पार्थ देशमुख बरे व्हावेत म्हणूनच मी हे सगळं करते ना ग देवी आई, तू का नवीन वादळ आणतीयस? काव्या मंदिरात जे काही दिवे लावत असते ते दिवे वादळ येऊन विझत असतात आणि दिव्याची थाली सुद्धा तिच्या हातून खाली पडते. तर हा सगळा अपशकुन झालेला बघून काव्याला तर खूपच भीती वाटू लागते आणि अखेर पार्थ सोबत हॉस्पिटलमध्ये होत्याचं नव्हतं घडतं. डॉक्टर इलाज करत असताना आता पार्थ कोणताही रिस्पॉन्स करत नसतो. पार्थ कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स करत नाहीये हे पाहून मालिनीची हालत तर खूपच डेंजर झालेली असते. ती एकदम खाली कोसळते. विक्रमला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. पार्थच्या नावाने ती मालिनी पार्थ म्हणून जोरात ओरडते आणि तिथे जागी बेशुद्ध पडते. तर इकडे नंदिनी पार्थकडे येते आणि पार्थला म्हणू लागते की पार्थ अहो उठा ना, तुम्ही आम्हाला सोडून असं जाऊ शकत नाही. काव्या तुमची वाट बघते, तुम्ही आम्हा सगळ्यांना सोडून नाही जाऊ शकत. नंदिनी सुद्धा पार्थ समोर विनवण्या करत मोठमोठ्याने रडत असते आणि पार्थला उठवण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे काव्या सुद्धा खूपच घाबरलेली असते. हा झालेला अपशकुन बघून तिला खूपच वाईट वाटत असतं. तिला कळत असतं की पार्थ समोर नक्कीच काहीतरी वाईट घडतंय. काव्या देवी आईला मोठमोठ्याने हाका मारत असते आणि म्हणत असते की देवी आई, पार्थ मला असं सोडून जाऊ शकत नाही, मला त्यांची गरज आहे आणि तुला त्यांना वाचवावंच लागेल, असं म्हणत काव्या स्वतःला जखम करून घेत असते आणि आपल्या हातावर कापूर जाळत असते. ती मोठमोठ्याने घंटानाद करत असते, पण इकडे पार्थ कुठल्याही ट्रीटमेंटला रिस्पॉन्स देत नाही आणि त्याचं ऑक्सिजन सुद्धा काढून टाकलं जातं. सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर नंदिनी काव्याला फोन करून सांगते की काव्या, पार्थ कुठल्याही ट्रीटमेंटला रिस्पॉन्स देत नाहीयेत आणि त्यांची मशीन सुद्धा बंद झाली आहे, त्यांचं ऑक्सिजन सुद्धा काढून टाकलं आहे. हे ऐकून तर काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला काय करावं काय नाही काहीच कळत नाही. तर इकडे विक्रम काव्याची बाजू घेऊन मानिनीशी बोलत असतो. विक्रम म्हणत असतो की अगं मानिनी, तू वेडी आहेस का? आता जर मी हॉस्पिटलमध्ये असतो आणि माझ्या आईने तुला हॉस्पिटलपासून माझ्यापासून लांब ठेवलं असतं तर मला आणि सोबतच तुला काय वाटलं असतं? अगं तू त्या पोरीसोबत असं का वागतेस? अगं त्या सुद्धा कोणाच्या तरी घरच्या मुली आहेत मानिनी. तुला एक गोष्ट सांगू का? मला हे तुझं म्हणणं अजिबात पटलेलं नाहीये बघ. तू अशी का वागतेस का नाही हेच मला कळत नाही.
पहिली मानिनी अशी नव्हती. जी मानिनी मी आता पाहतोय ती मानिनी वेगळीच आहे. माझी मानिनी तिच्या सोनाच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहत होती, पण आता तू मुलाच्या प्रेमात आणि मुलासाठी एवढी स्वार्थी कधीपासून झाली मानिनी? हे बघ, असं करू नकोस, तिला हॉस्पिटलमध्ये येऊ दे. तर इकडे मानिनी म्हणत असते की जेव्हा तुम्हाला सगळं सत्य खरं समजेल ना तेव्हा तुम्ही तिला हॉस्पिटलमध्येच काय घरामध्ये सुद्धा ठेवणार नाही. तेव्हा विक्रम म्हणतो, असं करू नकोस मानिनी, आता आपल्या पोराचं लग्न झालंय, अगं तुला कळायला हवे त्या गोष्टी. मानिनी मात्र काहीच ऐकत नसते. तर इकडे काव्या देवीच्या 101 प्रदक्षिणा पूर्ण करत असते. ती हे सगळं काही अनवाणी पायाने करत असते. तिच्या पायाला चटके लागत असतात, पाय भाजत असतात, पण हे व्रत तिला अगदी श्रद्धेने भक्तिभावाने करायचं असतं. आता जवळपास तिच्या प्रदक्षिणा पूर्ण होत आलेल्या असतात, तेव्हाच तिला तिथे गुरुजी भेटतात. तेव्हा गुरुजी म्हणत असतात की काय झालं काव्या, एवढ्यात थकलीस का? तेव्हा काव्या म्हणते की नाही गुरुजी, मी थकणार नाहीये, जोपर्यंत पार्थ बरे होत नाही तोपर्यंत मी काही थकणार नाहीये. तेव्हा काव्या गुरुजींना म्हणत असते की गुरुजी, तुम्ही सांगितलं होतं ना ही माझ्या सौभाग्याची सत्व परीक्षा आहे म्हणून. तेव्हा गुरुजी म्हणतात की काळजी करू नकोस पोरी, या संकटातून सुद्धा तू बाहेर येशील, फक्त हा अंगारा घे आणि पार्थला नेऊन लाव. तेव्हा आता काव्या विचारात पडलेली असते की मी हॉस्पिटलमध्ये कशी जाऊ, पण आता काही जरी झालं तरी तिला जावंच लागणार असतं. तेव्हा काव्या हॉस्पिटलमध्ये जायला निघते आणि ती हॉस्पिटलमध्ये पोचल्यावर म्हणते, मानिनी काकू मला पार्थला भेटायचंय. पण मानिनी काहीच बोलत नाही. मानिनी तोंड फिरवून घेते. तेव्हा काव्या पार्थकडे जाते. पार्थला अशा अवस्थेत पाहून तिला तर एकदम भरून येतं. ती रडायला लागते. ती पार्थजवळ बसते आणि पार्थला अंगारा लावते. ती अंगारा लावून तिच्या प्रेमाची कबुली पार्थ समोर देते. पार्थ मात्र आपला बेशुद्धच असतो, तो काहीही रिस्पॉन्स करत नाही. काव्या त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते. काव्या म्हणत असते की उठा ना देशमुख, तुम्ही असं शांत राहू शकत नाही, बोला ना माझ्याशी काहीतरी, मी तुमची फिसकरलेली मांजर आहे ना, काहीतरी बोला माझ्याशी. अहो देशमुख, मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही, आता तुम्हीच माझे सर्वस्व झाला आहात, त्यामुळे तुम्हाला माझ्यासाठी उठावंच लागेल, तुम्हाला माझा हा हट्ट पूर्ण करावाच लागेल. देशमुख, माझं खरंच तुमच्यावर खूप प्रेम आहे, मी तुमच्या प्रेमात पडलेली आहे, आता माझं तुमच्याशिवाय जगणं अशक्य आहे, तुमच्याशिवाय मला इमेजिन सुद्धा करू शकत नाही.
त्यामुळे तुम्हाला उठावंच लागेल. तर पार्थला हळूहळू शुद्ध येऊ लागते, त्याचे हातपाय हलू लागतात. ते पाहून काव्याला तर खूपच आनंद होतो आणि तिच्या कुठे जीवात जीव येतो. पार्थ हालचाल करतो हे पाहून काव्या लगेच डॉक्टरांना आवाज देते. डॉक्टर येतात, पार्थला चेक करतात आणि डॉक्टर सुद्धा विचारात पडतात की हा चमत्कार कसा काय झाला. डॉक्टरांना हे सगळं काही पाहून खूप आश्चर्य वाटतं. डॉक्टर बाहेर येऊन सांगतात की हा सगळा चमत्कार तुमच्या सुनेमुळे झालाय. पार्थ शुद्धीवर आलेत. पार्थ शुद्धीवर आलेला पाहून मानिनीला तर खूपच आनंद होतो आणि आता मानिनीचा गैरसमज दूर झालेला असतो. मानिनी लगेच काव्याला मिठी मारते. तर आता मालिकेत पुढे काय घडणार आहे हे पाहणं खूपच रंजक असेल. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.